वहिनी, एक उखाणा घे.
नऊवारीवर जीन्स घालायचा आला नवा ट्रेंड आणि रावसाठी सोडून आले चार चार फ्रेंड.
वहिनी.
एक उखाणा घे. दिवसभर करतात कष्ट, पण रात्री घेतात माया गोल गोलला घास.
पुरे मुली, थांब, मी समजलो.
वहिनी, टेक अन उखाणा.
जेव्हा रात्रीचे वाजले 7, मला बसायला दिला पाट, पण आमच्या रावांचा होईना ताट.
वहिनी, टेक अन उखाणा.
आमचे राव आहेत खास, म्हणून घेतो तोंडात त्यांच्या चोकोबार खास.
वहिनी, एक उखाणा घ्या. दुपारची भूक आणि संध्याकाळची तलप, रावांचा चोकोबार तोंडात घेतल्याशिवाय ताट काही पूर्ण होत नाही.
वहिनी, टेक अन उखाणा.
रावांच्या घरी आनंद भरला, संसार सोन्याचा, पण रावांचा सामान बिना कामाचा रे.
वहिनी, एक उखाणा घे.
आनंद भरले रावांच्या घरात, जग झाले सोनेरी, पण रावांचे गुण अवघड निरुपयोगी.
वहिनी, उखाणा घ्या.
मोठ्या घरचा सुगंध वासा, माझ्या बायकोचा लाडू भारी, हस्त खेळत जातो भका भका.